बोलताना एक शब्द चुकलो पण मी अपमान केला नाही, संजय मंडलिक तोल सुटलेल्या वक्तव्यावर ठाम. आत्ताचे महाराज हे कोल्हापूरचे आहेत का, ते खरे वारसदार नाहीत, असं विधान खासदार संजय मंडलिक यांनी प्रचार सभेत केल्यानंतर कोल्हापूरसह राज्यात संतापाचा उद्रेक झालाय. कोल्हापुरात शाहूप्रेमी जनतेकडून तसेच सोशल मीडियावर प्रचंड रोष व्यक्त केला जात आहे. संजय मंडलिक यांनी केलेल्या वक्तव्यावर माफी मागावी अशी मागणी होत असताना त्यांनी एक शब्द चुकलो असं सांगताना मी अपमान केलेला नाही असा दावा केलाय. हा दावा करताना पुन्हा एकदा शाहू महाराजांना उद्देशून प्रश्न विचारलेले आहे. संजय मंडलिक वाद पेटल्यानंतर म्हणाले की मी बोलताना एक शब्द चुकलोय, आताचे शाहू महाराज हे थेट वारसदार नाही असं मला म्हणायचं होतं. शाहू महाराज यांचं दत्तक विधान झालेलं आहे की नाही हे त्यांनी सांगावं, दत्तक विधान कसं झालं हे देखील सांगावं. त्यामुळे मी शाहू महाराजांचा कोणताही अपमान केलेला नाही असा दावा संजय मंडलिक यांनी केलेला आहे. संजय मंडलिक यांनी सतेज पाटील यांच्यावर जोरदार तोफ डागली. ते म्हणाले, आमचं ठरलंय, त्याचं ओझं डोक्यावर खूप होतं. मंडलिक यांनी केलेल्या मदतीची उतराई करतात, मात्र आम्ही कधी मदत केली तर त्यांना कधी मदत वाटली नाही. नवीन मित्र धनंजय महाडिक झाल्यानंतर सतेज पाटील यांच्या पोटात दुखू लागलं. आमदार खासदार म्हणजे त्यांना अजिंक्यतारावर नोकर वाटतात. eknathshinde यांच्यासोबत गेलेला मी 12वा खासदार होतो, पण त्यावेळी सोबत गेलेले आमदार जास्त लाडके होते.
छत्रपती शाहू महाराज हे खरे वारसदार नाहीत. फक्त एक शब्द माझा चुकला. मला एवढंच म्हणायचं होतं, आत्ताचे छत्रपती शाहू महाराज हे थेट वारसदार नाहीत, ते दत्तक वारसदार आहेत. ते म्हणालो काय माझं कपोल कल्पित नाही. हा पुढारीमध्ये लेख आलेला आहे, इथं बाबुराव धारवाडेने प्रकाशित केलेलं पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये हे उल्लेख आहेत. आणि म्हणून इतिहास सुद्धा माहिती नाही असलेली मंडळी राजकारणामध्ये आहेत. खरं म्हटलं तर एका शब्दानं सुद्धा मी शाहू महाराज साहेबांचा अपमान केला नाही, आज सुद्धा त्यांच्यावर आदर आहे. फक्त मी एवढंच म्हणालो की ते थेट वारसदार नाहीत. थेट वारसदार कोण असतील तर तुम्ही आम्ही आहोत, शाहू विचाराची मंडळी आहोत, हा विचार माझा आहे. आणि हे होत असताना तो विषय ठेवायचा बाजूला आणि संजय मंडलिकांनी माफी मागितली. कशाबद्दल माफी मागायची? थेट वारसदार नाही ते त्यांनी सिद्ध करावं, थेट आहेत का नाही त्यांनी सिद्ध करावं. आणि म्हणून जर थेट नसतील आणि माझं म्हणणं काही चुकलं असेल तर मात्र मी माफी मागेन. आणि म्हणून इतिहासाचा अभ्यास त्यांना नसेल. मी आता बघितलं अनेक चॅनलवरून अनेक आमची मंडळी काही प्रतिक्रिया देत होती. त्या प्रतिक्रियामध्ये संजय मंडलिकांचं जर चुकलं, एवढ्या खालच्या पातळीला जायला नको, आता शिकवणारा सगळाच इकडून सांगत होता. एवढी काय नॅशनल न्यूज काय त्यात झाले, काय मोठं आभाळ कोसळलंय. या मंडळींना निश्चितपणाने मी एवढंच विचारू शकतो किंवा छत्रपती शाहू महाराजांना विचारू शकतो, आपण दत्तक आहात का नाही याचं उत्तर आपण द्या. दत्तक असाल तर दत्तक विधान कायदेशीर झाले का नाही याचंही उत्तर द्या. आणि यामध्ये कशाचा अपमान झाला आहे हे सुद्धा आपण सांगा. एवढाच प्रश्न आजच्या निमित्तानं विचारतो.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.